हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आता मी चालली आहे ओढ भरणीसाठी. ज्या कार्यक्रमासाठी मी गावी आली होती त्या कार्यक्रमासाठी चालली आहे. तर आता मी सासरहून निघाली, माझं वेंगुर्ला सासर आहे आणि चालली आहे आता मी मामाच्या गावी, म्हणजे माझ्या आजोळी, आणि ते आहे आरोंदा. तर मी गावी येण्यापूर्वी मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं जे माझ्या ओळखीचं की तुझं गाव दाखव, कारण आम्हाला आमचं गाव नाहीये. तर मी कोकण कसं असतं ते आम्हाला तुझ्या नजरेतून बघायचंय, म्हणूनच मी हा व्हिडिओ स्पेशली केला. जेव्हा घाट रस्त्यातून जात होतो तर बघा किती छान वाटत होतं पाठीमागे. ते निसर्गाचं सौंदर्य बघण्यात जी मजा असते ना ती वेगळीच, आणि ती अनुभवायची असेल ना तर खरंच कोकणात या तुम्ही. तर असं म्हणजे म्हणतात ना, वेंगुर्ला ते आरोंदा हा असा प्रवास चालू झाला होता माझा. तर आता मी येऊन पोचली, ते गाव आहे ते आहे शिरोडा, हे माझं माहेर आहे. आणि इतिहासात हे गावा गावाविषयी बऱ्याच गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील, कारण गांधीजींनी जो सत्याग्रह केला होता मिठाचा, तो सत्याग्रह याच गावातून झाला होता. आणि हे इतिहासामध्ये हे गाव खूप नावाजलं आहे. त्याच्यामुळे अशा ह्या गावात म्हणजे म्हणतात ना, या गावची मी आहे याचं खूप अनु म्हणतात ना एक अभिमान आहे मला. तर घरी आली मामाच्या आणि मग चाललो आम्ही रानामध्ये, कारण मला करवंद खायची इच्छा होती, म्हणजे कच्ची करवंद घ्यायची होती आणि त्याच्या रेसिपी पण करायच्या होत्या, कारण आज माझी लगेचच गाडी होती मुंबईला जायची. तर मी म्हटलं चला आता, मामाला म्हटलं चल. तर ऍक्च्युली तो कंटाळला होता बिचारा, कारण तो आताच रानातून आला होता सगळे काजी वगैरे जमा करून. पण तरी मी त्याला म्हटलं चल, कारण का रस्ता नवीन नाही आहे, पण जवळजवळ पंधरा सोळा वर्षानंतर या जंगलामध्ये परत एकदा म्हणतात ना येत आहे, पण आपल्या पायाखालची वाट आहे. पण म्हणतात ना बऱ्याच गोष्टी ह्या चेंज झालेल्या असतात, पण ज्या गोष्टीमध्ये तुम्ही अगोदरपासून ज्या गोष्टी तुम्हाला माहित असेल ना तर त्या गोष्टीची भीती कधीच नसते. आणि मला या जंगलांची भीती कधीच वाटली नाही, कारण माझं सगळं बालपण जे आहे ना ते इकडेच गेलं. एक अर्थी तुम्ही असं म्हणू शकता की हे माझं माहेरच आहे, कारण माझ्या लहानपणापासून मी इकडेच आहे. आणि घरातली मोठीच असल्यामुळे तिन्ही मामांची लाडकी होती, मावशींची लाडकी होती, त्यामुळे माझं सगळं जवळजवळ बालपण, माझं संपूर्ण बालपण हे इकडेच गेलेलं आहे. फक्त शिक्षणानिमित्त आम्ही मुंबईत असायची, बाकी तर माझं पूर्ण जंगलामध्ये म्हणतात ना, इथल्या जंगलातल्या कुठे कोणत्या भागात काय मिळतं हे आजही माहिती आहे. तर मामा मला बोलला होता मी तुझ्यासोबत का येईन करवंद जमा करायला, पण मी अजिबात काढायला तुला मदत करणार नाही, कारण का माहितीये त्याचा ना डीक लागतो जेव्हा ताजी करवंद आपण झाडांना काढतो. पण शेवटी मामा ना तो भाचीवर तर प्रेम कुठल्याच मामाचा नाही असं कधी होतच नाही. तर थोडा वेळ तो उभा राहिला, नंतर त्यांनीही काढायला सुरुवात केली, कारण का ऊन रखरखत होतं आणि आम्ही आलो होतो त्या बऱ्यापैकी ऊन म्हणतात ना डोक्यावरती तडपत होतं, तर त्याच्यात पण काढायची हौस होती करवंद, म्हणून बघा त्यांनीही मदत केली. आणि खरं सांगते, या गोष्टी आपल्याला फुकट मिळतात म्हणून आपल्याला त्याची किंमत नसते, पण याच गोष्टी ज्या बाजारात विकायलासाठी येतात तर आपण तेव्हा काटकसर करतो, पण याची खरंच खूप मेहनत आहे, कारण एवढ्या तळपत्या उन्हामध्ये जाऊन जे लोक काढतात करवंद ते त्यांनाच माहिती असतं की काय असतं.
त्रास किती असतो. त्याच्यामुळे बघा, जेव्हा अशी विकायला मिळतात ना तेव्हा तुम्ही न किटकिट करता अशा लोकांकडनं घेत जा, कारण त्याच्यामागे खूप कष्ट असतात. आपल्याला ते फक्त असंच वाटतं की अरे काय करवंद तर रानामध्ये मिळतात, पण त्याच्यामागे पण खरंच खूप कष्ट असतात. तर आमचं आता चाललं होतं घराच्या दिशेने जायचं, पण जाता जाता पण म्हणतात ना जिथे मिळेल तिकडे आम्ही करवंद काढत सुटलो होतो. तर अशी छान अशी करवंद काढत काढत गप्पा मारत मारत लहानपणीच्या आठवणींना उजाळा देत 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 आम्ही असं म्हटलं चला जमा करत करत जाऊया. तर आता हा सीझन संपणार कच्च्या करवंदाचा, कारण आता एक आठ दहा दिवसानंतर तुम्हाला काळी मैना जी म्हणतो ना आपण, डोंगरची काळी मैना, ती तुम्हाला चाखायला मिळणार. कारण आता कच्च्या करवंदाचा सीझन जवळजवळ संपत आलाय. कारण का आता आम्ही जी काढायला तेव्हाच आम्हाला कळलं की बरीचशी करवंद अशी जून होत चालली होती. त्याच्यामुळे आता तुम्हाला आठ दहा दिवसांनी तुम्हाला ही करवंद मिळताना पण मुश्किल आहे. त्यामुळे आता जर मिळत असतील तर घ्या आणि त्याच्या छान छान रेसिपी तुम्ही करा. मीही करणार आहे, तुमच्यावर त्या नक्की शेअर करीन. तसे बघा करवंद सगळी जमा करून आम्ही चाललो होतो घराच्या दिशेने. बरीच करवंद जमा केली. विचार केला नव्हता की एवढी घेऊन जाईन, पण म्हटलं चला आता आलो आहे ना तर मग घेऊन जायचं. आणि म्हणतात ना कुठेही गेलो तरी ज्या गोष्टी आवडतात त्या घ्यायच्या. तर आम्ही जिथे राहतो ना तिथे आम्हाला मोपा जे एअरपोर्ट आहे ना ते जवळ आहे, त्याच्यामुळे सतत विमानं उडत असतात. तर ते पण बघा कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलं. तशी छान करवंद जमा करून आलो घरी, फ्रेश वगैरे झाली, दुपारचं जेवण वगैरे जेवलो आणि नंतर तयारीला लागलो होतो ते डोहाळे जेवणाचा. कारण हा एवढा मोठा प्रोग्राम आमच्याकडे म्हणजे म्हणतात ना इकडे कधीच केला नव्हता, हे फर्स्ट टाइम आहे. कारण आमच्या पण आमचा पण जेव्हा झाला तो एकदम छोटासा केला होता, पण पहिल्यांदा मोठ्या प्रमाणात हा केला होता आणि आम्हाला याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. त्याच्यामुळे जेव्हा इथे आल्यानंतर कळलं की बाबा अशा प्रकारे करायचं आहे, बॅनर वगैरे छापला गेला, मग असं वाटलं की नाही आता एवढा खर्च केला तर आपण थोडाफार त्याला काहीतरी अजून त्या म्हणतात ना तो अजून समारंभ किती छान दिसेल याचा प्रयत्न करायचा. आणि मला हे डेकोरेशन करणं किंवा सजवणं या सगळ्यामध्ये खूप खरंच खूप इंटरेस्ट आहे आणि मला आवडतं ते करायला. कारण त्याचा उद्देश एवढंच असतं, कारण हे जे आपण गोष्टी करतो ना याच्यातून एक आनंद मिळत असतो स्वतःला सुद्धा आणि बघणाऱ्याला सुद्धा. तर माझा हा प्रयत्न होता की जे काही अवेलेबल आहे ना त्याच्यातच, कारण का बऱ्याच गोष्टी मुंबईमध्ये अवेलेबल होतात पण गाव ठिकाणी सगळ्याच गोष्टी अवेलेबल होतात असं नाही. त्यामुळे ठरवलं होतं की घरी जे काही अवेलेबल सामान असेल ना त्याच्यातूनच आपण डेकोरेशन म्हणा किंवा बाकी सगळं करायचं. तर बघा हे आहे माझ्या मामाचं घर, किती छान आहे बघा. हे हल्लीच बांधलं आहे, म्हणजे मोठा मामा वारल्यानंतर बांधलाय. तो असता तर खरंच अजून मजा आली असती. ही पण माझ्या मावशीची मुलगी माझ्या मागची आहे, ही पण सकाळी आज स्पेशली याच्यासाठी आली आणि ती आजच उतरली आहे. मी काल उतरले आणि ती आज स्पेशली चूर्ण खात बसली होती. कारण ही फळं जी आहेत ना ही काही ठराविक फळं असत नाही, तुम्हाला काही ठराविक वेळेपुरतीच मिळतात, याचा सीझन थोडा वेळासाठी असतो. त्याच्यामुळे जेव्हा तुम्हाला ती मिळत असतात ना तेव्हा तुम्ही त्याचा आस्वाद घ्या, कारण हे फळ परत तुम्हाला मिळत नाही.
तर आमच्याकडे आज ठरलं होतं, एक रेसिपी ठरली होती की करायची आणि मी येण्याआधी त्याची पूर्वतयारी आईने आणि मामींनी करून ठेवली होती. फक्त ती गोष्ट आहे ती फोडणीला घालायची होती, त्याच्यासाठी लोक माझी वाट बघत होती. तर आईने आणि मामीनी सगळं वाटण वगैरे सगळं करून ठेवलं होतं, मला फक्त जस्ट फोडणी घालायची होती. तर आपण आम्ही आज करतोय छोलेची भाजी आणि त्याच्यासोबत पाव करणार होतो मुंबई पद्धतीत, कारण एवढ्या आता एवढी गरमी आहे ना, त्या गरमीमध्ये प्रचंड गरमीत पुऱ्या वगैरे करणं शक्यच नव्हतं. तर शॉर्टकट, कारण काय आज म्हणजे घाईचा दिवस होता, आम्हाला पण मुंबईला आजच जायचं होतं आणि म्हणतात ना जिचं ओढ भरणं करायचं तिला पण संध्याकाळच्या बाहेर काढायचं असतं, तर सगळ्यांची एक घाई होणार होती म्हणून शॉर्टकट असं जेवण ठेवलं होतं. तर बघा तेलामध्ये कढीपत्ता आणि याची फोडणी घातली तमालपत्राची, त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटोचं वाटण होतं ते घातलं. दुसरं एक वाटण तयार केलं होतं ते थोडंसं खोबरं आणि थोडीशी काजूची पेस्ट, कारण गावच्या लोकांना खोबरं हा प्रकार जेवणात हवा. आज आपण मुंबईत आल्यामुळे खोबरं जेवणातून वर्ज्य केलंय, पण गावी आजही तुम्हाला जेवणा जेवणामध्ये खोबरं हा प्रकार लागतोच लागतो आणि त्याचं खरंच सांगते त्याचं जेवण छान लागतं. तर अशा प्रकारे बघा इकडे छोले आमचे तयार होत आहेत, मस्त असे छोल्यांना फोडणी घातली आणि छोले तयार झाले. त्याच्यानंतर हे संध्याकाळसाठी केलं होतं आणि सकाळचं जेवण वेगळं होतं, तर सगळे सकाळी जेवून घेतलं. म्हणतात ना, कारण मेन जेवणाचं काम झालं ना की आपण बाकीच्या गोष्टींना आपण फ्री होतो, कारण कारण जेवणामध्येच आपला खरंच बायकांचा खरंच बराचसा वेळ हा ना जेवणामध्येच कर जातो. तेव्हा आता जेवण करून घेतलं. आमच्या इकडे हे काम चालू होतं, तर तिकडे बघा मामाची पूजा चालू होती. आजही आमच्याकडे बघा सानीवरती चंदन काढलं जातं, ही खूप जुनी पद्धत आहे कोकणातली. बऱ्याच ठिकाणी आता ही लोप पावलेली पद्धत आहे, पण माझ्या मामाकडे आजही आणि माझ्या मामाचा मुलगा सुद्धा जेव्हा पण देवाची पूजा करतात आणि आजही आमच्याकडे पुरुषच देवाची पूजा करतात, त्यामुळे जेव्हा पण पूजा करायची असते ना तेव्हा चंदन अशा प्रकारेच उघडलं जातं. तर आता प्रत्येकाची जी जी ठरलेली कामं होती ती प्रत्येकाची झाली आणि जेवण झाल्यानंतर आता हा दुपारचा वेळ होता, तेव्हा मामांना दोन्ही मामांना हाताशी घेऊन म्हणतात ना डेकोरेशनला सुरुवात केली, कारण सामान काय आणलेलं नव्हतं डेकोरेशनचं. मग शेवटी असं ठरलं होतं की मी सांगितलं जेवढं काय तुमच्याकडे गणपतीचं जे काय डेकोरेशनचं सामान असेल ते मला द्या, मी त्याच्यातून सुचवते काय करायचं असेल तर. तर हे जे सगळं जे सामान आहे ना डेकोरेशनला वापरलं, हे सगळं आपलं गणपती डेकोरेशनचं सामान आहे आणि त्याच्यातूनच आम्ही ही म्हणतात ना ही गोष्ट साकारली आहे. म्हणतात ना जर आवड असेल ना तर आपल्याला सवड मिळते आणि सवड असेल तर आपल्याला आयडिया पण मिळतात. तर बऱ्याचशा अशा गोष्टी होतात ना ज्या डेकोरेशनच्या घरात होत्या. मग ठरलं होतं की आपण काहीच वेगळं आणायचं नाही आणि खर्च करायचा नव्हता, त्याच्यामुळे ज्या सामाना म्हणजे ज्या वस्तू होत्या ना घरातून त्यातच आम्ही डेकोरेशन करायचं सुचलं. आणि झोपाळा हवा होता आणि तो बघा आयताच घरामध्ये झोपाळा होता, त्याच्यामुळे झोपाळ्यावरती पण आम्ही डेकोरेशन केलं. जी घरातली जी झूल होती त्याने आणि फुलांनी, ते पण असं म्हणतात ना सगळ्यांनी मिळून काम केल्यावर बघा कसं काम लवकर होतं आणि आवड प्रत्येकाला असं ते कुठेतरी आतमध्ये म्हणतात ना सूक्ष्म इच्छा प्रत्येकाची असते, फक्त ती जागृत करावी लागते. तर बघा छान असं बघा आमचा झोपाळा तयार करून झाला.
झोपाळा झाला, त्याच्यानंतर रांगोळीचं काम पण दोघींकडे दिलं, म्हणजे प्रत्येकाने कामं वाटून घेतली होती. त्या दोघींना रांगोळी काढायला सांगितली होती, कारण ती दुसरी जी होती ती आपल्या आईला आणायला जाणार होती, कारण ती येऊन मग मनालीचा मेकअप करणार होती. तर असं म्हणजे प्रत्येकाला कामं वाटून दिली. त्यामुळे तिला सांगितलं होतं जेवढी तुला जमेल तेवढी तू रांगोळी कर, बाकीची मग मी पूर्ण करते. तर त्यांचं तिकडे रांगोळीचं काम चालू होतं आणि इकडे मामा आणि मावशी दोघं मिळून फुगे फुगवायचं काम करत होतात. एवढे सगळे फुगे तोंडाने फुगवणं शक्यच नव्हतं आणि फुगे फुगवायची मशीनही घरात नव्हती. मग डोकं चाललं पण <laughs> मामाचं आणि त्यांनी मला चला माझ्याकडे पाईप आहे ज्याने हवा भरतो, मग त्याच्यातर्फे बघा असं फुगे फुगवले गेले. आणि मी पण बघा असं डेकोरेशन केलं ता-, ताटावरती, कारण ते आम्हाला करायचं होतं, बर्फी आणि ला-, लपवायचं होतं म्हणून. आणि बघा शेवटी मग ती रांगोळी तिला जेवढी जमते तेवढी तिने काढली आणि शेवटचं एंडिंग करायला मी बसली. तर अशा प्रकारे बघा सगळ्यांनी मिळून मिसळून प्रत्येकाने आपलं, अं, म्हणतात ना हातभार लावला आणि ह्या ज्या डोहाळे जेवणाचा जो पूर्व म्हणजे ना डोहाळे जेवणचा प्रोग्राम जो स्टार्ट होणार होता त्याच्या आधी जी काही तयारी लागते ना ती प्रत्येकाने मिळून केली, प्रत्येकाचा याच्यात हातभार आहे. आणि असं जर केलं असेल ना तर प्रत्येक प्रोग्राम होतात ना छान आणि यशस्वी होतात. तर असा होता आजचा एकंदरीत डोहाळे जेवणाचा पहिला भाग. दुसरा भाग लवकरच तुमच्यासमोर येईल, तोपर्यंत सगळे व्हिडिओ बघत राहा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना बाय.